अनेक वर्षापासून सुरू असलेल्या विराट साहित्य संमेलनामध्ये या वर्षीच गाजला विषय म्हणजे साध्वी प्रज्ञा सिंह यांना पुरस्कार देण्यासाठी, सन्मानित करण्यासाठी मालेगावात निमंत्रित करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवरती मालेगाव शहरामध्ये, राज्यामध्ये या एकाच गोष्टीची चर्चा होती की त्या साध्वी ह्या मालेगाव ब्लास्टमध्ये आरोपी असून त्यांना त्यांच्या कार्यक्रमाला परवानगी नाकारण्यात आली. त्या पार्श्वभूमीवरती हिंदुत्ववादी संघटनेने थेट आता पोलिसांच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आणि आपण त्यांच्याशी बोलूया नेमकं काय प्रकरण होतं आणि का तुमची परवानगी नाकारण्यात आलेली होती.
विराट हिंदू संत संमेलनाचा कार्यक्रम प्रतिवर्षी सालाबादाप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी घेतला जातो. सर्वप्रथम प्रशासनाचं असं म्हणणं होतं की गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रमजान ईद आहे, त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाला परवानगी देता येणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग यांना मालेगावातील काही मुस्लिम राजकीय नेत्यांनी विरोध केलेला होता आणि त्यांच्या केलेल्या विरोधमुळे मालेगाव शहरामध्ये शांतता खराब होऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याच्यासाठी या कार्यक्रमाची परवानगी नाकारण्यात आलेली होती.
त्यांचा जे मुस्लिम समुदायाचे काही मंडळी, त्यांचे वकील कोर्टात गेले होते, त्यांनी असं सांगितलं की प्रज्ञा सिंग साध्वी ह्या मालेगावच्या ब्लास्टच्या आरोपी आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना परवानगी मिळवली नाही. पोलिसांनी देखील आपली परवानगी नाकारली. मग पोलीस प्रशासनाचं, महसूल प्रशासनाचं एकंदरीत काय म्हणणं त्यांच्याबद्दल आलं?
पोलीस प्रशासनाचं आतापर्यंत असं म्हणणं होतं की ह्या कार्यक्रमाला साध्वी प्रज्ञा सिंग यांना प्रवेश दिला नाही पाहिजे आणि रमजान ईदच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम असल्यामुळे याची परवानगी नाकारण्यात यावी. त्याच पद्धतीने नागपूरला जी दंगल झाली त्या घटनेची पार्श्वभूमी ताजी असताना संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट घोषित केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर देखील ह्या कार्यक्रमाची परवानगी नाकारण्यात यावी असं प्रशासनाचं आधीपासून म्हणणं होतं.
गेल्या अनेक वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेत आहात आणि आता यावेळेस नवीन काय नवीन गेस्ट आहेत, काय त्याच्यात होणार आहे?
या कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मालेगाव बॉम्बस्फोटातील आमच्या दृष्टीने निर्दोष असलेले आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू वीर असा पुरस्कार दिला जाणार आहे. तो पुरस्कार देण्याची माहिती देण्यासाठी ह्या महिन्यामध्ये 3 मार्चला आम्ही मालेगावचं एक शिष्टमंडळ स्वामी भारतानंद सरस्वती महाराज यांच्या माध्यमातून भोपाल येथे त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेल्यानंतर त्यांची भेट घेतली, त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. त्यांना हिंदूवीर असा पुरस्कार सकल हिंदू समाज मालेगावच्या वतीने दिला जाणार आहे याची माहिती देखील दिली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साध्वी प्रज्ञा सिंग यांनी हिंदूवीर पुरस्कार स्वीकारण्यासाठी आम्हाला सर्वांना संमती दिलेली आहे आणि त्या पुरस्कार स्वीकारणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
नक्कीच मालेगाव शहरामध्ये जेव्हा प्रज्ञासिंग साध्वीचा विषय आला त्या पार्श्वभूमीवरती आपण उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयात नेमकं कोणत्या अटी शर्तींवरती त्यांना परवानगी देण्यात आलेली?
प्रामुख्याने ज्या वेळेला आपण परवानगी अर्ज टाकला होता 1.5 महिने आधी, तर त्यावेळेस पूर्ण 1.5 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर देखील त्यांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून परवानगी देण्यात आली नाही. आणि त्यानंतर ऐन वेळेवर त्यांच्याकडून तोंडी परवानगी आम्हाला नाकारण्यात आली. त्यानंतर वेळ कमी असल्यामुळे तात्काळ आम्ही मान्य उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी एक रिट पिटिशन दाखल केलं, याचिका दाखल केली आणि त्या माध्यमातून त्याची सुनावणी झाल्यानंतर आज मान्य न्यायालयाने आमच्या बाजूने निर्णय देऊन आणि एक प्रकारे न्यायाच्या बाजूने आम्हाला न्याय मिळाला असं म्हणायला हरकत नाही.
एक छोट्याशा परवानगीसाठी आपल्याला थेट उच्च न्यायालय गाठावं लागलं. काय सांगाल प्रशासनाने तुमची चर्चा झाली, प्रशासन एका बाजूने पॉझिटिव्ह घेतं, एका बाजूने निगेटिव्ह घेतं, नेमकं काय अडचणी आणि नेमकं कोणत्या अटी शर्ती खास करून कोर्टासमोर मांडण्यात आल्या?
प्रामुख्याने विराट हिंदू संत संमेलन जर म्हटलं तर ते काही मालेगावला नवीन नाही, परंतु गेल्या काही दिवसापासून जे या संत संमेलनाचे प्रमुख अतिथी आहेत आदरणीय साध्वी प्रज्ञा सिंगजी यांची जी काही मागच्या काळातली बॉम्बस्फोट प्रकरणातली आरोप जे झालेले होते ते पार्श्वभूमी होती आणि ज्या काही राजकीय तथाकथित नेत्यांनी त्याला विरोध केला होता त्यामुळे एक प्रशासनामध्ये एक प्रकारे चलबिचल होती आणि ईदचं सर्व पार्श्वभूमी बघता
नेमकं आता काय अटी शर्ती प्रमुख उच्च न्यायालयाने घातल्या?
उच्च न्यायालयाने आज सुनावणी करत असताना सांगितलं की जो आपला कार्यक्रमाचा वेळ सायंकाळी 7 ते 10 होता तर त्या वेळेत बदल करून एक प्रतिज्ञापत्र लिहून मागत ती वेळ बदलून दिवसा सकाळी दुपारी 1 ते सायंकाळी 5 पर्यंत आम्हाला केस दिलेली आहे.
नक्कीच साध्वी प्रज्ञा सिंग येतील?
100% ज्या वेळेला आम्ही आमच्या शिष्टमंडळाने भोपाळ येथे त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला की हिंदूवीर पुरस्कार स्वीकारण्याच्यासाठी मी मालेगावला येणार आणि नक्की येणार.
नक्कीच साध्वी प्रज्ञा सिंग यांना हिंदू वीर पुरस्कार मालेगाव शहरातील साहित्य संत संमेलनामध्ये देण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नाकारेंद्र उच्च न्यायालयात परवानगी घेत पुन्हा प्रतिज्ञापत्र सादर करत हाच कार्यक्रम त्याच ठिकाणी त्याच वेळेस होणार असल्याचं हिंदुत्ववादी संघटनांमार्फत सांगण्यात येत आहे. मनोहर शेवळे, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.